नमस्कार तुम्हा सगळ्यांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि आपल्या श्री स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सगळ्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत आणि आपला आजचा दिवस खूप छान आणि आपल्या मनासारखा जाऊ देत. आपल्या सगळ्या चांगल्या इच्छा आजच्या दिवसामध्ये पूर्ण होऊ देत. आणि आज मी तुमच्यासमोर आले आहे तर आपली आता आषाढी एकादशी होऊन गेली आणि त्या दिवशी मला ना एक अभंग बोलायचा होता आणि तुम्हाला मला दाखवायचं होतं बोलून की मी अभंग कसा बोलते. मला कीर्तनाची किंवा कीर्तन ऐकण्याची, हरिपाठ करण्याची किंवा अभंग बोलण्याची किंवा मला गायनाचीच एकंदरीत आवड आहे आणि माझ्यातली ही कला पण तुम्हाला दिसावी अशी माझी इच्छा आहे. म्हणून मी विचार केला होता की तुमच्यासाठी मी आषाढी एकादशीलाच एक अभंग घेऊन येईन, पण मला नाही घेऊन येता आलं. तर म्हणून काय झालं, आपली ही महाराष्ट्र भूमी ही संतांचीच भूमी आहे आणि ह्या पवित्र भूमीवर आपण आपल्या संतांनी लिहिलेले अभंग, त्यांनी रचलेले दोहे कधीही गाऊ शकतो, कधीही ऐकवू शकतो. आणि हाच विचार करून आज मी तुमच्यासमोर आपल्या विठू माऊलीचा अतिशय सुंदर असा एक अभंग सादर करत आहे. तुम्हाला जर तो आवडला तर मनापासून आपल्या या व्हिडिओला सपोर्ट करा. आणि अजून एक सांगायचं होतं की आता चातुर्मास सुरू होत आहे, तर त्या विषयावरही आपण अभंग झाल्यानंतर बोलणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा. संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माये चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माये चंद्रभागा. अमृताची गोडी आज आली अभंगा विठ्ठला, माय बापा अभंगाला जोड टाळ चिपळ्यांची, अभंगाला जोड टाळ चिपळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू. लेकराची सेवा केलीस तू आई, लेकराची सेवा केलीस तू आई. कस पांग फेडू कस हो उतराई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही. ओवाळीन जीव माझी सावळी विठाई विठ्ठला, माय बापा जन्मभरी सेवा तुझ्या पाऊलांची, जन्मभरी सेवा तुझ्या पाऊलांची. माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू. रामकृष्ण हरी.
हा छोटासा एक अभंग मी सादर केला. याच्यामध्ये कुठे काही शब्दांमध्ये इकडे तिकडे झालं असेल तर मी अगोदरच माफी मागते. आणि हा अभंग तुम्हाला आवडला असेल असं मला वाटतं. तर चातुर्मास सुरू झाला आहे आता. तर असं म्हणतात की आषाढ शुद्ध एकादशीला श्री भगवान विष्णू क्षीरसागरामध्ये योग निद्रेमध्ये जातात आणि कार्तिक शुद्ध एक कार्तिक शुद्ध एकादशीला ते जागृत अवस्थेतून परत येतात. आणि या काळामध्ये मग आपले साधू संत जे असतात ते एकाच ठिकाणी राहून तपश्चर्या करतात किंवा मग कीर्तन करतात आणि त्यांचं जे काही असेल साधना, ती साधना या काळामध्ये केली जाते. आता हा ऋतू आहे असा ज्या ऋतूमध्ये ना आपल्याला आरोग्याची खूप काळजी घ्यायला हवी आहे आणि या ऋतूमध्ये सात्विक अन्न ग्रहण करावं, हलकं फुलकं असं खावं आणि आपलं आरोग्य शुद्ध आणि पवित्र ठेवावं. असा हा पवित्र महिना, पवित्र चातुर्मास आता सुरू झालेला आहे. तर या चातुर्मासाच्याही मी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा शुभेच्छा देते आणि आपला हा व्लॉग मी इथेच थांबवते. तर ह्या व्लॉगच्या शेवटी मला तुमचा रिप्लाय नक्की द्या. श्री स्वामी समर्थ.